हॅलो, हाय, नमस्ते. मी अमृता. आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे 7:15 वाजलेले आहेत आणि 7:15 वाजता आपल्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर आज मी माझ्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे माझं मॉर्निंगचं रुटीन. तर सकाळी सकाळी तरीही माझं अर्ध मॉर्निंगचं रुटीन जे मेन असतं ते बाकीच राहून गेले, कारण सकाळी 5:30 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत मला अजिबात वेळ भेटत नाही. सगळ्यांना रेडी करून पाठवायचं असतं. हे गेले, दीदी गेल्या आणि आरूसुद्धा गेली. तर आज शिवांशला सुट्टी असल्यामुळं तो झोपलेला आहे. सॅटर्डे संडे त्याला सुट्टी असते, तर म्हणून मी आज 7 वाजता फ्री झालेले. तर माझा चहा झालेला आहे, तो झोपलेलाच आहे, त्याला तसं झोपू दिलं मी, कारण सुट्टी आणि उठून पण काय करू ना, मला पण मग बाकीची माझी कामं पण आवरली जातील तोपर्यंत, म्हणून त्याला झोपून दिलं. तर आरू गेली आहे स्कूलमध्ये. जर तो शाळेत जातो ना तर मला त्याला रेडी करावं लागतं, म्हणजे तो 7:45ला जातो तर मी 7:45ला फ्री होते. म्हणजे ज्या टाईम टू टाईम जी कामं असतात, जे की शाळेत पाठवायचं, त्यांच्या गाड्या येतात त्यांना न्यायला, तर मग त्यांना एकदम वेळेतच रेडी करावं लागतं. त्याच्यानंतर मग माझी कामं मी माझ्या हिशोबाने करू शकते.
सकाळी सकाळी आपल्या घराचं मेन डोअर उघडलं की सुंदर अशा फुलं झाडं आणि या कुंड्यांचं दर्शन होतं मला, आणि यांच्यासोबत थोडासा वेळ घालवल्याशिवाय मलाही करमत नाही. तर सकाळी सकाळी छान अशी हवा येते आणि मस्तपैकी दार उघडलं की थंड भारी वाटतं, आपल्या अंगणात आपल्याला छान वाटतं. तर माझ्या सकाळची सुरुवात ही या कुंड्यांना पाणी घालण्यापासून आणि दारातलं अंगण वगैरे झाडून घेण्यापासूनच होते. तर आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीत किंवा भारतीय संस्कृतीमध्ये घराचं मेन डोअर, दारातली जागा म्हणजे आपलं अंगण साफसूफ करून झाडून घेण्याची प्रथा आहे. पूर्वीच्या काळातील बायका सकाळी सकाळी दिवस उगवायच्या अगोदर दारातलं अंगण झाडून घ्यायच्या, सडा रांगोळी करायच्या. त्याच्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होतं अशी मान्यता असते. त्याचप्रमाणे माझंही रुटीन असंच आहे. सकाळी सकाळी दिवस उगवायच्या अगोदर म्हणजे सूर्याची किरणं पडायच्या अगोदर माझंही दारातलं अंगण झाडून होतं. अंगण झाडून घेते, त्याचबरोबर धुवूनही घेते, 2 बकेट पाणी टाकून घेते. गेटच्या आतलं झाडते, त्याचप्रमाणे बाहेरचंही झाडून घेते. त्याचबरोबर घरातलंही सगळं आवरून घेते. घराचं अंगण झाडून झाल्यानंतर मी घरातलं आवरून घेते. म्हणजे कितीही रात्री तयारी केली तरी मुलांचा थोडा तरी पसारा पडलेलाच असतो घरात. त्यांचे नोटबुक, बुक, पेन वगैरे इकडे तिकडे पडलेलं असतं, ते सगळं उचलून ठेवते. कारण आता सगळेच गेलेले आहेत, मुलं शाळेत गेलेले आहेत, हे ऑफिसला गेलेले आहेत, दीदी पण स्कूलमध्ये जॉब करतात, त्याच्यामुळे दीदी पण गेलेले आहेत. आणि आता ते सगळे गेल्यानंतर माझं चालू असतं आवरावरी. तर घरामध्ये झाडून पुसून काढायच्या अगोदर सगळ्या वस्तू उचलून जिथल्या तिथं आपापल्या जागेवर ठेवायच्या. त्याच्यामुळे घरातला पसारा कमी होतो, वस्तू आपल्या जागेवर राहतात आणि त्या सापडतात वेळेवर मेन म्हणजे. तर मला झाडून काढायचं होतं, त्याच्या अगोदर मी सोफा फटकून घेते झाडायच्या अगोदर, म्हणजे सोफ्यावरचा कचरा खाली पडतो आणि नंतर झाडल्यानंतर तो कचराही निघून जातो. तर मला एक कवर मला गंदे दिसले, खूप घाण झालेले, म्हणून ते कवर काढले मी धुवायला. सोफा फटकून घेतला, कवर मागे धुवायला टाकले.
ते इस्त्रीचे कपडे होते ते एकावर एक व्यवस्थित करून ठेवून दिले, कारण ते कपाटात ठेवले का मग लक्षात राहत नाही इस्त्री करायचं, म्हणून ते मुद्दामच मी इथं समोर हॉलमध्ये टेबलवरती आणून ठेवलेले आहेत. अगदी कडेकोपऱ्याने झाडून काढून घेतलं. झाडू मारता मारता एकदा वरती नजर फिरवून घ्यायची, भिंतीला कडेकोपऱ्याने कुठे जाळ्या असतील तर त्या काढून घ्यायच्या, कारण कोळ्याच्या जाळ्या जेव्हा घरात असतात तेव्हा खूप निगेटिव्हिटी राहते आणि जाळ्या शक्यतो घरात ठेवू नयेत, म्हणून एक झाडू फिरवून जरी का घेतला ना तरी जाळ्या निघून जातात. म्हणून सकाळी सकाळी झाडू मारताना एक नजर फिरवून घ्यायची घरात. त्याचबरोबर बेडरूममधलंही तसंच बाकी असतं माझं अंथरायचं पांघरायचं वगैरे, ते सुद्धा मी निवांतच करून घेते सगळे गेल्यानंतर, कारण मग नंतर मला निवांत वेळ भेटतो. सकाळी सगळ्यांचा जायचा टाईम एकच असल्यामुळं मला बाकीच्या कामांना हात लागत नाही. ते सगळे गेले, त्यांचा टिफिन वगैरे बनवून झाला की मग बाकीची कामं मी शांततेने करू शकते. आता ही अंथरायची पांघरायचे कपडे सगळे व्यवस्थित घड्या करून जागच्या जाग्यावर ठेवते. झाडू मारता मारता हे चालू आहे माझं, म्हणजे एक एक रूम झाडून काढते, एक एक रूममधला पसारा आवरून घेते. धुवायचे कपडे पाठीमागे नेऊन टाकते वॉशिंग एरियामध्ये. भांडे कुंडे वगैरे मी शिवांशला रेडी करता करताच धुवायची भांडी बाहेर पाठीमागं नेऊन ठेवते. धुतलेली भांडी लावून घेते. त्याचबरोबर किचनमधलं थोडंफार आवरून घेते. अशी कामं तर मी शिवला रेडी करता करताच करत असते. आणि कसं होतं ना, सकाळी सकाळी जेवढी जास्त आपली घरातली कामं डेली जेव्हा आवरली जातात तेवढा दिवसभर आपल्याला वेळ भेटतो, म्हणजे स्वतःसाठी आपण थोडाफार वेळ काढू शकतो. म्हणून शक्यतो सकाळी सकाळी फोन हातात घेऊन बसायचं नाही, कारण एकदा फोन हातात घेऊन रील्स वगैरे बघत बसलं का एखादा तास तर कसा निघून जातो ते कळत नाही. एका तासात आवरायला गेलं तर खूप सारी कामं होतात. म्हणून शक्यतो सकाळी सकाळी फोन न बघता किंवा टीव्ही न बघता कामाला लागलं तर ते चांगलं होतं. त्याच्याने आपला अख्खा दिवस म्हणजे सेव्ह होतो म्हणायचं थोडक्यात, की दिवसभर आपल्याला वेळ भेटतो आणि चांगला दिवस जातो. सगळ्यांचीच वेळेत कामं होतात, मुलांचे वेळेत होतं, आपलंही वेळेत होतं, आपल्या घरच्यांसाठी सुद्धा आपण टाईम देऊ शकतो आणि स्वतःसाठी सुद्धा टाईम काढू शकतो. आता घरातलं झाडून घेतलं सगळं आणि नंतर घरातलं बाहेरचं झाडून झाल्यानंतर मग बकेटमध्ये पाणी घेऊन आले. कुंड्यांना पाणी टाकून घेतलं सकाळी सकाळी. कुंड्यांना देखील आता उन्हाळ्याच्या दिवसात सकाळीच पाणी टाकलेलं चांगलं राहतं. आणि हा जो पुढचा ओटा आहे तो मी रोज धुवून घेते, कारण पुसायला मला एवढं खूप जास्त होतं म्हणून मला पुसून घेणं होत नाही. पुसण्यापेक्षा हा धुतलेलाच बरा पडतो मला. सगळी धूळ वगैरे व्यवस्थित निघून जाते. ओटा धुवून घेतला, बाहेरच्याच कुंड्यांना अगोदरच पाणी टाकून घेतलं होतं. आता ह्या आतल्या ज्या कुंड्या आहेत त्यांना पाणी टाकायचं बाकी होतं. यांना फार पाणी नाही लागत, 3 दिवसातून पाणी टाकते मी, कारण जास्त पाण्याने सुद्धा झाडांना फंगस यायची शक्यता असते, म्हणून ते कोरडंच ठेवते. त्याची मुळं जास्त ओली नाही ठेवत. आणि या कुंड्यांना अशा पद्धतीचे जर स्टँड ठेवले, स्टँड घेतले तर ते सरकवून त्याच्या खालचंसुद्धा साफ करता येतं. तर इथे एक कुंडी एक्स्ट्रा आणून ठेवलेली मी, कारण मला त्यातमध्ये नवीन मनी प्लांट लावायचा आहे. पण विचार करते आता उन्हाळ्यामध्ये लावू की नको लावू, कारण उन्हाळ्यात येईल नाही येईल काही सांगता येत नाही. आणि गावाला गेल्यानंतर पाणी कोण घालतं, शेजारी पाजारी वगैरे कधी नाही घालत, तर मग ते खराब होऊन जातात. म्हणून शक्यतो कमीच प्लांट लावलेले आहेत मी, जास्त प्लांट नाही लावले, कारण गावाला गेलो 8-10 दिवस, 10-15 दिवस तर झाडांची पूर्ण वाट लागून जाते, तेव्हा खूप जीव जळतो, खूप वाईट वाटतं झाडं सुकून जातात तेव्हा. म्हणून मी लिमिटेडच ठेवलेली, कारण दुसऱ्यांना पण आपण त्रास नाही देऊ शकत की रोज माझ्या कुंड्यांना येऊन पाणी घाला वगैरे.
तर आता कामं करता करता वरती आले, वरती म्हणजे आपला व्हिडिओ अपलोड करायला, कारण माझ्याकडे अजून वायफाय नाही आहे. म्हटलं बघूया, चांगले सबस्क्रायबर वाढले, चांगला रिस्पॉन्स यायला लागला तर नंतर वायफाय बसवता येईल. तर मी अजून पण वरती येऊन टेरेसवर येऊन 5G नेटवर्कमध्ये व्हिडिओ अपलोड करते. तर कालचा व्हिडिओ हाच तुम्हाला बघण्यासाठी मला अपलोड करावा लागेल, कारण 11, 11:30ला, 11:30 12च्या दरम्यान व्हिडिओ पोस्ट करते, म्हणजे अपलोड करते. त्याच्यासाठी मला दम लागला आहे, खालून वरपर्यंत चालत आले तर व्हिडिओ अपलोड करावा लागेल. तर मग येता येता कापड पण घेऊन आले मी, तर म्हटलं इथलं खाली जाता जाता इथलं पुसून घेता येईल सगळं. लवकर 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 ब्रश कर आणि आंघोळ करून घे हा बेटा, ना पिलू आवरशील लवकर. ब्रश नीट कर हा, खालचे दात वरचे दात नीट घासून घे. हां हसतो काय अजून इतका उशिरा उठलाय, आता ब्रश करायला गेलाय, लवकर आवरून घे हा. ब्रश नीट कर आणि पाण्यात खेळत बसू नको, बकेट भरली की नळ बंद कर.
तर आता शिवांशनी पण आंघोळ केली आणि आता कपडे मशीनला लावते मी. कपडे पण सगळे सरसकट मशीनला नाही लावता येत, बघून व्यवस्थित लावावे लागतात. व्हाईट कलरचे कपडे आणि मुलांची युनिफॉर्म, यांचे ऑफिसचे कपडे तर शर्ट वगैरे मी मशीनला लावतच नाही. तर कुठले मशीनमध्ये लावायचे कुठले नाही लावायचे ते व्यवस्थितपणे बाजूला बाजूला केले. जे लावायचे होते ते मशीनमध्ये टाकले. आणि हे सोफ्याचे कवर मी मुद्दामच वेगळे ठेवलेले आहेत, कारण ते जास्त मळलेले आहेत, उगं त्याचीच धूळ दुसऱ्या कपड्यांना लागून जायचा, त्याचाच मळ, म्हणून मी ते वेगळेच गिझरच्या पाण्यामध्ये लिक्विड टाकून त्यातमध्ये बुडवून घेतले. त्याला बुडवून ठेवलं, ब्रश मारला आणि मग मशीनमध्ये टाकले. तर असं करावं लागतं मला. आंघोळीच्या अगोदरच मी कपडे वगैरे लावून घेतले, कारण म्हटलं नंतर लाईट वगैरे गेली तर आणि मग कपडे वाळायला पण पाहिजे ना, म्हणून मग अगोदरच कपडे लावून घेतले. तर माझी आंघोळ अजून बाकी आहे, तर आंघोळ वगैरे करून मी देवपूजा नंतर करते. तरी 9 वाजतात मला आंघोळ, 9 वाजायच्या अगोदर माझी आंघोळ वगैरे होऊन जाते आणि मग देवपूजा नंतर मी करून घेते, कारण मग घरातली क्लिनिंग केल्याशिवाय मला इथे पटत नाही देवपूजा करायचं, आंघोळ करायची. मग आंघोळ वगैरे करून शांतीने मी देवपूजा करते. तर चला आजचा व्लॉग इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.